माझं नाव युवराज सिद्धेश्वर गोळे, मी राहायला संकेत विहार या ठिकाणी आहे. 18 ते 20 वर्षापासून आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलेले होते. तर पाण्यासाठी आवाज उठवणारे आमचे नेतृत्व आम्हाला संतोष भाऊ हरपळे यांच्या माध्यमातून न्याय मिळण्यासाठी लहान मुलं आहेत, लहान मुलं महिन्याला आजारी पडतात. 18 ते 20 दिवसाचं साठवलेलं पाणी जनावरं देखील पित नाही, ते पाणी वास मारतंय. जनावरांपेक्षा बिकट अवस्था संकेत विहार पॉवर हाऊस या परिसरातील जनतेची आहे. यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही एकजुटीनं सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि कलेक्टर ज्योतिताई कदम यांनी सांगितलेलं आहे, शुक्रवारी जर तुमच्या कामाची पूर्तता करून काम जर मार्गी नाही लागलं तर पुन्हा आमच्याकडे या, आम्ही लवकरात लवकर तुमचे प्रश्न मार्गी लावू. धन्यवाद.
माझं नाव आहे छाया नरवाडे, मी संकेत विहारवरून आलेले आहे. तिथे असा इतना प्रश्न झाला, 20 वर्ष झालं पाणी नाही आहे तिथं. बायांना काय गरजेचं आहे का एवढं मोर्चा घ्या, हे घ्या, पाण्याचा बिलकुल तिथं लोक दखल देत नाहीत, कोणीच देत नाही दखल. यांना किती बोललं सारखं मोर्चा घेणं का आम्हाला योगा आहे का? लहान लहान पोरं उन्हामध्ये उभा करणं, यांना किती बाऱ्या सांगितलं आम्ही, यांना कळतच नाहीये. 10-10 20-20 दिवसाचं पाणी पितात काही बाया इथल्या, यांना दुखणं येते, आजारी पडतात सारख्या. हे दुसरी तर काल परवा एक म्हातारी आहे, यांना काही असं काळजी नाहीये. आणि आता आम्ही गेलो होतो तिथं, आता त्यानं म्हटलं की नाही का या वर्षी एवढं तरी नाही होणार, 3 दिवसाच आता बघू दिलं नाही तर याच्यापेक्षा जास्त लोक येणार इथं. नाव सांग.
माझं नाव सुनंदा हनुमंत साळुंके, मी संकेत विहारवरून आले. पाण्यासाठी म्हणजे आम्ही पाण्यासाठीच वणवण करतो. जवळजवळ आम्हाला 18 दिवसांनी एक टँकर येतो पाण्याचा. 18 दिवस आम्ही बॅलरमध्ये पाणी भरून ठेवतो आणि 18 दिवसांनी ते पाणी प्यायचं. 18 दिवसांनी पाणी प्यायल्यावर माणूस आजारी पडतंय. लेकरं आहेत आमची, ह्याच्यामुळंच कॅन्सर आमच्या अख्ख्या विभागात बघा जाऊन सगळ्याला कॅन्सर होत्या. आणि हे सांगतात सरकार प्लास्टिकच्या पिशवीतलं वापरू नका, खाऊ नका, बंदी घाला, आणि आम्हाला बॅलरमध्ये पाणी 18 दिवस भरून ठेवायचं सांगतात. कशाला आम्हाला ते 18 दिवसांनी पाणी पाजतात? आम्हाला आमच्या हक्काचं पाणी पाहिजे. आम्हाला फक्त नळ यायला पाहिजे तिथं. आम्ही ते पाणी आता पिणार नाही. आम्हाला सगळ्याला दुखणी आली ती.
तुमच्या अजून काय काय अडचणी आहेत?
तापत आहे म्हणा त्यात.
काय अडचणी आहेत तुमच्या?
अजून रस्ता पाहिजे, रस्ता नाही. आम्ही राहायला फुरसुंगी एरियात आहे आणि आम्हाला सांग कचरा डिपूच्या शेजारी अख्ख्या पुणे जिल्ह्याचा कचरा आमच्या दारात आहे. कधी बी तुम्ही बघायला या समोरासमोर, आम्ही तिथं त्याच्या दारात आहे कचरा डिपो.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महेश सुरेश साळुंके, राहणार विश्वकमल सोसायटी शेजारी कचरा डेपो असून आमच्या विभागाला सोय कशाचीच नाही आहे. रस्ता या पाणी गोरगरीब आम्ही टँकरने पाणी घेतात, असे काही माझ्याकडं प्रूफ आहेत, ते दाखवणारच आहे मी 2-3 दिवसांनी पेपरला. आणि आत्ता सध्या आहेत ते माझे आई बहिणी असू, यांना फक्त शासनची हीच उमेद आहे आम्हाला. आम्हाला फक्त पाणी आणि रस्त्याची सोय करून देणे हीच फक्त आमची विनंती आहे. ती फक्त सरकारने आमची विनंती स्वीकार करावी.
समिती नेमलेली तर समिती आपल्याला कामं करता येतात. ते पाण्याची समस्या असो, कचऱ्याची समस्या असो, लाईट समस्या असो, या सगळ्या समस्या निराकरण आपल्याला करता येणार आहे. जर नाही झालं तर आता आपल्याला इतक्या लांब यायची गरज नाही. आता आपल्याला फक्त महानगरपालिकेत फुरसुंगी जायचं. जर त्यांनी आपली कामं एवढ्या 15 दिवसात म्हणजे आपल्याला लेखी नाही दिलं की हे कामं करणार किंवा करणार नाही, जसं आपल्याला टाळाटाळ केली तर आपण ह्याच्या दुप्पट संख्येने फुरसुंगी गावात जायचं, चालत जाऊ आपण, त्यांना बी कळलं पाहिजे. पण आपली कामं 100% होणार आहेत. आपल्या मॅडमने शब्द दिला आहे, जर नाही काम झाली तर शरद दरोडे साहेबांनी सांगितलं की माझ्याकडे तुम्ही 4-5 दिवसांनी या, मी परत अधिकाऱ्यांना बोलवून घेतो, तुमच्या समोर सांगतो. पण तशी वेळ आपल्याला परत येणार नाही, कारण आपल्याला नगरपालिका झाल्यामुळं आणि इथूनच त्यांना सगळं म्हणजे फॉलोअप केला जातो. तर इथून पुढं आपण तिथंच फॉलोअप घेऊ. आणि आता जी त्यांनी शुक्रवारी किंवा शनिवारी मिटिंग लावली तर ती मिटिंगचा निरोप आल्यानंतर मी तसं सांगतोच तुम्हाला, त्या मिटिंगमध्ये काय होईल ते सुद्धा संकेत विहारला किंवा पावर जे लोक आलेले आहेत, महेशनगर असेल, सिद्धी असेल, या सगळ्यांना कळवलं जाईल. तर इथून पुढं अशीच आपण एकी ठेवून आणि आपल्याला काय अडचणी असेल तर अशी एकी राहिली तरच ते सुटणार आहेत. तर इथं आला तुम्ही मोठ्या संख्येने, तुम्हाला म्हणजे पाण्याची आहे म्हणजे जाणीव आहे बाबा, आपल्याला हाल होतात, तर लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात येत नाही घरदार सोडून. मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे. असंच कायम माझ्या पाठीशी उभं राहा, आपण सगळी कामं करतो.
आज तुम्ही कशामुळे आंदोलन केलेलं आहे? काय मागणी आहे तुमच्या?
आम्ही आज या ठिकाणी फुरसुंगी विभागातून आलो आहोत. फुरसुंगी विभाग म्हणजे कचरा डेपोला जो लागून भाग आहे, संकेत विहार असेल, सिद्धराव असेल, पावरा असेल, महेशनगर, गणेशनगर, हा जो तुम्हाला जनसमुदाय असतो हा तिथल्या सगळ्या महिला भगिनी आहेत. आमची समस्या एक नाही, अनेक समस्या आहेत. पाण्याची समस्या असेल, लाईट समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, तर आम्ही गेले कित्येक वर्षाला MGP अधिकारी असतील किंवा लष्कर पाणी पुरवठा विभाग असेल, महानगरपालिका असेल, या सगळ्यांना वारंवार मागण्या करून सुद्धा त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. तर आम्ही शेवटचा पर्याय जिल्हाधिकारी पालक म्हणून या ठिकाणी निवेदन दिलं होतं. तर त्याची दखल घेऊन त्यांनी आम्हाला बोललं, डेप्युटी कलेक्टर ज्योती मॅडम साहेब, ज्योती कदम मॅडम साहेब यांनी आम्हाला सविस्तर आमचं म्हणणं ऐकून घेतलं. त्याच्यावरती त्यांनी तोडगा काढला. त्यांनी 2-4 दिवसात मिटिंग लावली परत एकदा. त्याच्यावरती ते आम्हाला समिती गठन करून आमच्या समस्या परत एकदा जाणून घेऊन त्याचं होईल तसं निराकरण करण्याचा शब्द दिलेला आहे. त्यांच्या शब्दाचा मान ठेवून आम्ही या ठिकाणी हे आंदोलन स्थगित केलं आहे.